सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी दोन दिवसांपूर्वी कृषी विभागामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला होता. आज पुन्हा एकदा दमानिया यांनी दोन घोटाळे उघड केलेत. इफ्कोमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि घोटाळा झाल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. तर अजित पवार यांनी धनंजय मुंडेंवर कारवाई करावी अशी मागणी दमानिया यांनी केली आहे.
इफ्को म्हणजे एक महाघोटाळा आहे आणि मग मी त्याचा शोध घेतला, मग बघते त्याच्यावर लोकसभेत प्रश्न विचारले गेले आणि एक नाही अनेक इफ्कोचे घोटाळे अनेकदा झालेत. आणि मी आता जेवढ्या तुम्हाला एक्झिबिट्स दिल्या आहेत त्याच्यात सीबीआयचा एक एफ आय आर देखील आहे आणि तो एफ आय आर आणि इतर लोकसभेतले विचारलेले प्रश्न ते देखील मी लावलेत, राज्यसभेत विचारलेले प्रश्न देखील लावलेत आणि किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार इफ्कोमध्ये होतो याचे सगळेच्या सगळे डिटेल्स दिलेत. म्हणजे ती फार्मर कोऑपरेटिव्ह नावासाठी आहेत पण तिथले अधिकारी काय काय करतात, अगदी तिथले मेन सीईओ पासून लोक कसे कसे भ्रष्टाचार करतात त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स मी तुम्हाला एक्झिबिट्समध्ये दिलेत. आता चॅप्टर नंबर टू किंवा घोटाळा नंबर, कृषी घोटाळा नंबर टू, त्याच्या मोठ्या घोटाळ्याकडे येऊया. आणि इथे धनंजय मुंडे कुठच्याही पद्धतीने वाचत नाही. हे एक पत्र आहे, हे पत्र इतकं कमालीचं आहे की त्याच्यावर तारीख नाहीये. मंत्री लिहितात पण त्याच्यावर तारीख नाही. आता या पत्रात काय लिहिलंय, दिनांक तीस सप्टेंबर चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत दिनांक तेवीस सप्टेंबर चोवीस रोजी झालेल्या बैठकीत विचारार्थ ठेवण्यात आलेला मंजूर झालेला कृषी विभागाच्या प्रस्तावाचे इतिवृत्त कायम करण्यात आले. म्हणजे हा मंत्री किती थराला जाऊ शकतो ह्याचा हे धडधडीत उदाहरण आहे. मी तेवीस तारखेचा आणि तीस तारखेचा ह्या दोन्ही कॅबिनेट बैठकांचे तुम्हाला मी अटॅचमेंट्स पाठवलेले आहेत. कुठेही ना तेवीस मध्ये ना तीस तारखेमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय असा झालेला नाही. कुठल्याही मंत्रिपदावर कधीही बसता कामा नये, त्यांची तितकी पात्रताच नाही. कारण इतका भ्रष्ट माणूस जो मंत्रिमंडळाचे निर्णय झालाय असं दाखवून जर भ्रष्टाचार करत असेल तर असा मंत्री यापुढे कधीही झाला नाही पाहिजे. कृषी तर नाहीच नाही, कधीही हा मंत्री झाला नाही पाहिजे अशी माझी थेट मागणी आहे. आणि आता तरी अजित पवारांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आता तरी कारवाई करावी, कारण हे खोटे निर्णय दाखवून कॅब मंत्रिमंडळात कॅबिनेट बैठकीत झालेला निर्णय आहे असं सांगून जर जी आर काढला असेल तर हे ॲब्सल्यूट खोटं आहे.